नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. काही दिवस पावसाने विश्रांती घेतली असली तरी मात्र आता पुन्हा पुढील तीन ते चार दिवस भारतीय हवामान विभागाने पुढील तीन ते चार दिवस राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, जालना, धाराशिव, बीड, परभणी आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील तीन ते चार दिवस भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये देखील पुढील दोन ते तीन दिवस मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, अकोला, अमरावती, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, भंडारा, वाशिम आणि वर्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण भागात मुंबई शहर व उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील या जिल्ह्यांमध्ये देखील ढगाळ वातावरण, जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खानदेश भागात नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातमी देत असतो.